त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं की सम्राटजी, तुम्ही असं करू नका, ही चूक करू नका, कारण हे गोशाळा काढणं आणि चालवणं अजिबात सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यापेक्षा बबन काकांची शाळा तुम्ही जाऊ.
त्याला राज्यमाता वगैरे दर्जा दिलेला आहे. आम्ही एकत्र असलो की म्हणजे त्याचे काय काय बाभाडे काढायचे ते काढत असतो. हा.
नोकरी व्यवसाय करतोय, त्यामुळे जेव्हा कधी गरज.
ते हे भरतं ना एक्झिबिशन, त्याच्यात मी पहिल्यांदा तुम्हाला तिथे भेट नाही नाही पुण्याला पुण्याला ते पितृ पंधरवड्यात तीन दिवस एक्झिबिशन असतं ना, आर्टिस्ट येतात ते देणे समाजाचे म्हणून, तिथे मी तुम्हाला भेटले होते.
पुण्यात पुण्यात हा. माहित आहे ते ते गाडीत तुम्ही बघत होता ना. हा? हो, तुम्ही सगळे जरा प्लीज इकडे मागे या सगळे.